जगाला शांतीचे संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा येणाऱ्या 11 तारखेला बाळापूर या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व उपासक आणि उपासिका या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची विनंती हा कळमनुरी विधानसभेचा आमदार म्हणून, एक भीमसैनिक म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन मी करत आहे. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आनंददादा शिंदे यांच्या भीमगीताचा कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व उपासक आणि उपासिकांनी या भीमगीताचा सुद्धा आपण लाभ घ्यायचा आहे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक सो भीमाबाई उत्तमराव नरवाडे, आमचे संदीप नरवाडे, विठ्ठल पंदी आणि शंकर बगाटे यांच्या वतीनं हा पुतळा स्वतःच्या स्वखर्चामधून त्यांनी केलेला आहे. एक चांगलं काम त्यांच्या हातून घडत आहे. तरी सर्व जणांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप द्यावी आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.